आज आपण वडे बाचेगाव मध्ये आलेलो आहे आणि भूत खरे असतात का खोटे असतात ते आपल्याला काय माहित नाही, पण आईच्या तोंडातून ऐकू आपण आई काय सांगतात. माहित नाही त्यांच्यासोबत जे रिअल हकीकत घडली, जे त्यांच्या सोबत घडले आज त्या सांगणार. बघूया आपण काय म्हणतात ते.
माझं गाव वडी बाचेगाव. नुकतंच लग्न होऊन एक वर्षांनी मला मुलगा झाला. पहिलाच मुलगा झाला माझा मला. तर माझे डिलिव्हरी होऊन समजा बाळंतपण होऊन पाचवीच्या दिवशी
मग अच्छा, आईकड का सासरकडे होता तुम्ही डिलिव्हरीसाठी?
हा, मी सासरकडे होते, आईकडे नव्हते. डिलिव्हरीसाठी मी सासरकडेच होते.
हा
तर मग डिलिव्हरी झाल्यानंतर 5 दिवसांनी गावाला पाचवी म्हणते, पाचवी.
हा,
5 दिवस झाल्यानंतर पाचवी करते. तर गावाला सगळं पुजायचं असतंय, सगळे कपडे बिपडे सगळं काही.
काय पूजायचं?
नाणी खणलेली असती घरामध्ये, पहिल्यांदा आंघोळी घरातच घालत होते.
लहानी म्हणजे मोरी ना?
मोरी छोटा असं खड्डं करीत होते आणि त्या खड्यामध्येच त्या आईला त्या बाळाला 11 दिवस आंघोळ घालायचं, 12व्या दिवशी बाहेर काढायचं समजा.
हा
तेव्हा तोपर्यंत घरातच आंघोळ करायची. मग ती पाचवी पुंजावं लागत होती पाचव्या दिवशी.
हा.
ते पचखाज सगळं मटण बिटन ते
पच पच
पचखाज म्हणजे ते सगळं चिवडा सगळं सगळं आलं त्याच्यामध्ये. 5 रंगाचे पचखाज तर ते सगळं आलं जाई चाकरी. तर मग ते पुजायचं, कपडे मुलाचे, पुन्हा लिंब डाळिंब, ते खड्डा खणल्या त्या नाणीला असे 7 मावल्या काढायच्या शियानाच्या,
मग ते कोणाला पूजायचं? मावलं म्हणजे देवी,
देवी 7 आसरा आसरा, हा अशा उभ्या उभ्या करायच्या आणि त्या आसरा अशा भिंतीला चिटकायच्या, भीतीला.
आसरा काढायचा. हा हा
त्या जिथं पाचवी ती नाणी खणली असेल का तिथं त्या काढायच्या.
हा हा.
तिथं काढून मग ते पुंजायचं सगळं ते त्या 7 आसराला हळद कुकू लावायचं, पुन्हा लिंबा डाळिंबाचा पाला आणायचा, पुन्हा असं बरंचसं काही खाज बिज, लिंब डाळिंब लिंब असायचे.
लिंबाचा, डाळिंबाचा, हा,
लिंबाचा लिंब म्हणजे लिंबू नाही, लिंबू लिंब छोटे छोटे लिंब, लिंबाचा पाला लिंबू आणायचं, डाळिंब आणायचे, पुन्हा डाळिंबाचा पाला आणायचा आणि मग ते तिथं ते पुजायचं त्या खड्ड्याभोवती त्या मावल्या 7 आसरा असतात.
लिंबू लिंबू. हा, जी ती छोटी मोरी काढलेली असते, म्हणजे पहिले तुम्ही मोरीमध्ये आंघोळ न करता घरातच खड्डे खांदायचे आणि त्याच्यातच आंघोळ करायची.
हा, तिच्यावरच ते आसरा करायच्या अशा घरातच खड्ड.
अच्छा, पहिले गावाला अशी रूढ होती की पहिले काही आपले याचे काही सिमेंटचे वगैरे घर नव्हते, मातीचे घर होते आणि शेणाने वगैरे सारवलेलं असायचं.
त्याला नाहणी म्हणायचे. घर नव्हते तेव्हा मातीचे घर होते.
मग तिथंच ते खड्डे खांदायचे आणि मग त्याच्यावरच ते मोरीवर त्या फळी टाकायची आणि त्याच्यावरच बाळाला आंघोळ घालायची.
आंघोळ घाल. त्याच्यावर एक फळी टाकायची, हा त्याच्यावर आंघोळ घालायचं, मग ते पाणी त्या खड्ड्यात साचत होतं.
अच्छा, हा
मग त्याला नाणी म्हणत होते.
हा.
मग
मग ते पाणी साचत होतं का खाली हे होत होतं?
ते काही काही जिरायचं, काही त्याच्यात साचायचं थोडंफार. मातीचं घर असल्यामुळे ते काही जिरूनच जात होतं.
आणि मग नंतर ते पाचवीच्या दिवशी ते सगळं पूजापाती झाली. जवळजवळ 6 वाजता सगळी पूजा करायची. आणि पुंजून झाल्यावर मग सगळे जिकडे तिकडे काही खायला करायचं, काही आणायचं समजा मटण बिटन असं तसं.
पाचवीच्या दिवशीच मटण खायचे?
पाचव्या दिवशी मटण खायचं. पाचवीला ते पुंजावंच लागत होते, त्या नाणीलाच पुंजावं लागत होतं प्याल्यामध्ये. त्याच्यामध्ये ते मटण ठेवायचं, ते मटण पुंजायचं.
<laughs>
मग ते पुन्हा ते 7 ते आसराला 7 निवद, ते सगळं हळद कुंकू ते पण ठेवायचं सगळं. आणि मग दिवा लावायचा.
अच्छा.
त्या त्या पाचवीच्या त्या कणकीच्या पिठाला दिवा करून दिवा लावायचा. पण दिवा लावायचा म्हणजे दिवा,
हा. आणि पण हा, पण असं म्हणत होते ना, दिवा तो बाळाला दिसू द्यायचा नाही.
हा मग दिवा लावायचा.
हा.
पण म्हणायचे बाळ मांडीवर घेऊन जेव्हा त्या बाळाला पाया पडायचं ना त्या तिथं त्या आसराच्या, तर ते बाळ मांडीवर सगळं सगळं झाकून घ्यायचं.
हा.
म्हणायचे दिवा जर पाहिला तर बाळ आंधळ होते म्हणायचे.
आंधळ्या का बांग?
बांग किंवा आंधळ असं काहीतरी म्हणत होते समजा.
अच्छा.
कोणी म्हणे तिरळ होतंय, कोणी म्हणते आंधळ होतंय, असं म्हणायचे ते.
हा.
पण मग ते बाळाला असं पाया पडून बाजूला बसायचं.
हा.
बसल्यानंतर संध्याकाळी मग काय झालं, 6च्या पुढे सगळे झोपले समजा, खाऊन पिऊन झालं.
पाचवीच्या दिवशी सगळे पूजा वगैरे झाल्याच्या नंतर.
झाल्याच्या नंतर सगळं जेवलं तर आम्ही पण जेवलं. 5 दिवस अन्न खायचं नाही गावाला पहिल्यांदा.
हा.
ज्या दिवशी पाचवीला पुंजायचं त्या दिवशी ज्वारीची भाकर खायची, नाही तर 5 दिवस हुरड्याच्या कन्या किंवा पीठ शिजवून खायचं ज्वारीचं.
सगळं ज्वारीचं पीठ.
ज्वारीचं पीठ शिजवून खात होते. बाळांनी बायाला 5 दिवस अन्न पाणी देत नव्हते. पाणी देत होते पण अन्न देत होते. पाणी गरम करून द्यायचं, गार पाणी द्यायचं नाही प्यायला.
हा.
अशी जुनी प्रथा होती समजा पहिले.
अच्छा.
आणि मग ते पाचवीच्या दिवशी ते सगळं झालं, कार्यक्रम झाला. सगळ्या लोकायला ते पाचवी गाजवीत होते ना, सगळ्या चहा पाणी केली बुधवाड्यातल्या सगळ्या लोकायला.
हा.
सारे लोक जिकडे तिकडे आपल्या आपल्या घरी समजा मग गेले. मग पहिला मुलगा झाला मला, आणि तेवढाच होता, पहिला एकच होता.
पहिला तुम्हाला मुलगाच झालेला.
आणि मग ते काय झालं, पाचवी असल्यामुळे गावाला म्हणायचे भूत येतात भूत येतात पाचवीच्या दिवशी.
हा. म्हणजे तुमच्या मनामध्ये आधीच ती दोस्त होती.
आधीच होती माझे बाबा, माझी आई आणि एक आमच्या सासऱ्याची एक माय सुंदराबाई, हे तिघ तिघ दोघं हा
अच्छा. म्हणजे तुमची आई आणि बाबा दोन्ही होते आणि परत एक दाई म्हणून.
दोन्ही होते त्याचा जिवंत. हा, बाळ पण करायला तर आई आली होती ना. हा, आणि एक सुंदरा म्हातारी होती सासऱ्याची आई.
अच्छा. अच्छा.
तर ते बाबा आणि हे मालक आमचे अर्जुन, ते पण बाहेर झोपले कुऱ्हाडी बिराडी घेऊन, कुठं काय नो बाय नो काऊन भूत येते भूत येते म्हणून झोपले होते. आता मला थोडं वाटलं, आता पहिल्यांदाच मुलगा झाला, एवढी काही भीती नव्हती.
हा.
पण तरी पण रात्रीच्या 12 वाजता
हा.
आमच्या घराच्या पुढून अशी एक गल्ली, आपल्या घराच्या पुढून रस्ता असा गल्ली, त्या गल्लीतून असं ख्याक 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 करीत आणि उड्या मारित आलं, दन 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 दन.
हा. बापू.
तर मन झोपीत होते, लगेच मला जाग आला.
हा.
दन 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 उड्या मारत ख्याक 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 आणि असं नाचू लागलं.
मला कापायचं आलं अंगाला. हा.
माझ्या घराच्या समोर असं पलीकडून 1-2 हाताच्या अंतरावरच लगेच दिसलं नाही मला.
तुम्हाला दिसत होत ते?
कारण मी घरात होते, दरवाजा बिरवाजा बंद होता.
तुम्ही घरामध्ये होता? मग तुम्हाला नाचलेलं कसं समजत होतं?
मग तो वाच दादा पाय वाच होते ना त्याच्यावर.
बाप्पू.
पाय वाच होते दाना दाना दाना. आणि मग बाबा बाहेर, आमचं नवरा बाहेर, त्याला नाही ऐकायला गेलं. मग मला आतमध्ये ऐकायला आल्यावर मी उठून बसले, बाळाला मांडीवर घेतलं त्या पोराला आणि मग ते सुरी जवळ घेतली.
हा.
आणि मी म्हणते मग माय माय, मायला माय म्हणत होते ना, माय माय अगं उठ ग, काय वाजायला लागले बाहेर, नाचायला लागले बघ कसं आरडायला लागले.
हा हा.
तर म्हणते माय चिपत बसते, सैतान आले.
बाप्पू, त्यांना माहित होतं.
तिला बी माहित होतं माय म्हण, त्याला पण आवाज आला.
मग त्यांना पण आवाज आला होता.
आम्ही तिघी जणी घरात होतो, फक्त आम्हालाच आला, बाहेरच्या दोघाला आवाज आला नाही त्याला, बाबाला नाही आणि पोराच्या बापाला नाही.
अरे बाप.
म्हणून मी उठून बसले, मांडीवर घेतलं आणि मग सुंदरा म्हातारीला हाका मारते, ए म्हातारे मेलीस काय? मी म्हणते मेलीस काय ग, उठून बस ना, पाय ना काय आरडायला लागलं.
हा.
अगं मग ती चिपय ते सैतान उड्या मारते.
बाप्पू. <laughs> हा.
सुंदरा म्हातारी, अगं चिपना माय सैतान उड्या मारते. मी म्हणते तुला खातय काय होय? सगळेजण बसलेत खुशाल झोपलेत आणि ते भूत उड्या मारायला लागले, येते का घरामध्ये? मग ते नाही, घरात नाही येणार ते, बाहेर तुझा बाप बसलाय, तुझा नवरा झोपलाय, त्याच्या जवळ कुऱ्हाडी बिराडी होत्या.
हा.
असं म्हणून म्हणून जवळ जवळ ते एक 5 मिनिटं तरी नाचून ती त्या जागेवर नाचून नाचून उड्या मारून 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 पुन्हा ख्याक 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 करीत दन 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 दन.
हा. तुम्हाला तो आवाज क्लिअर येत होता, ख्याक ख्याक ख्याक.
आवाज क्लिअर येत होता मला, हसत होतं ख्याक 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 असं असं विचित्र, ते पण मला ऐकायला येत होतं.
हा.
पाय सुद्धा मला ऐकायला येत होते, मी खोटं बोलणार नाही, मला प्रत्यक्ष घडले आणि पाचवीच्या दिवशी घडले. मग ते पुन्हा नाचून नाचून एक 5 मिनिटं नाचलं आणि शेवटी ते तसंच ज्या रस्त्याने आलं त्याच रस्त्याने परत गेले.
बापरे.
पुढं नाही गेलं ना, इकडं नाही आलं ना इकडं नाही.
म्हणजे तुमच्या आजूबाजूला कोणीतरी असं म्हणजे आधुनिक म्हणजे असं कशाने तरी म्हणजे
हा, आमच्या बाजूलाच मसन वाटा असा पलीकडून, पलीकडूनच मसन वाटा.
असं आहे का? पण असं म्हणजे कोणी म्हणतंय ना असं अचानक मेल्यावर त्याची आत्मा फिरते म्हणून.
हा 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 असं आहे गावाला म्हणते असं. अचानक मेलं समजा, औषध खाऊन मेलं किंवा ऍक्सिडेंट होऊन मेलं तर ते म्हणते ते त्याला वर जुन्या लोकांचं म्हणणं त्याला देव वर घेत ना.
हा. मग तुमच्या आजूबाजूला असं काय होतं का?
आजूबाजूला पाठीमागच आमच्या मसन वाटा.
आपण कोणी मेलेलं होतं का?
किती लोक मेलेले होते. माझी ही मेलेली होती समजा, म्हातारी मेली होती, म्हातारीचा सासरा मेलेला होता.
नाही, असं औषध पिऊन कोण जळून जळून पण मेली होती ना, कदाचित तीच असणार आहे.
औषध जवळून मेलेली होती का मला आता नाव नाही येत गड्या कोणाचं, पण बरेचसे लोक असे जळून बिळून मेलेले होते. जळून मेलेली तर औषध पेली तर नंतर पेली होती, अगोदर मेली होती समजा ती, पण नंतर कोणीतरी मेलेलं होतं जळून का काय मला काही सांगितलं नाही. मग यायनी मी लय घाबरले होते ना, मी रडायला लागले, उठले रडायला लागले, मांडीवर घेतले पोराला, रडते रडते. मग सुंदरा म्हातारीवर उठून बसले, माय उठून बसली, अगं गप बाया, अगं गप बाया. आता मग नंतर ते 5 मिनिटांनी जेव्हा ते तसंच पळालं, पळायचा सुद्धा आवाज आला मला, दन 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 पळालं आणि ते ख्याक ख्याक करीतच पळालं पुन्हा. हो, तर बरचसं समजा आपल्या आंबेडकराचा पुतळा आहे तिथपर्यंत मला आवाज येत होता.
मग तिथून ते गेलं मग आतमध्ये. मग सारे उठले, मी बाबाला हाक मारली, पोराच्या बापाला हाक मारली, मग सगळे जागी झाले. मग 12च्या नंतर आम्ही कसंच झोपलो नाहीत. मग ते गेले सगळे जागीच बसून, परत येते का सगळ्या भीती, परत येते काय, परत येते काय, आम्ही जागीच बसलो. माझा बाप
मग दुसऱ्या दिवशी काहीच नाही झालं?
नाही नाही, मग दुसऱ्या दिवशी सहावीच्या दिवशी नाही, सातवीच्या दिवशी थोडं धगधग, पाचवी सातवी असं म्हणतात गावाला.
अच्छा. हा हा
तर सातव्या दिवशी थोडं धडधड होतं, मग सारे जरा जागीच राहिले, कोणी झोपले नाही.
हा.
तर सातवीच्या दिवसभर मग गाणे बिणे, आंबेडकराचे गाणे बिणे असे काही म्हणले, दिवसच निघाला. मग तेव्हापासून काही घडलं नाही. मग पण मी मग माझी मुलगी बाळणपण असू का माझी मोठी सून, यांच्या तर याच्या दुसऱ्या सुनाच्या तर माहेरात झाले, पण थोरल्या सुनाचे मी 5 बाळ पण मी रातभर झोपून होते पाचवीच दिवशी, रातभर जागीच, आणि याला जागी त्याला जागी, म्हाताऱ्याला जागी, जागी राहा जागी राहा. सगळे म्हणायचे काय येडी झाली तू, एकदा घडत असते. पण माझ्या मनातच होतं ते की भूत येते पाचवीच्या दिवशी.
अरे बाप.
नंतर काही पाहिलं नाही काय नाही, नंतर काही घडलं बी नाही, असं एवढं झालंय. बाकी मग काही माहित नाही. आणि तेव्हापासून पण आतापर्यंत पाचवी म्हणलं की मला थोडं धडधड होते. कोणाची असू मग गावात असू, कोणाची कोणाची जरी असली, बुधवाड्यात जरी असली तरी मला थोडं दचकाल्यासारखंच होते. बस.
बघा, ही रिअल हकीकत घडलेली आहे, Real हकीकत घडलेली आहे.
हा, real real real.
आणि आई आता एवढं वय झालंय त्यांना, काय ते काय खोटं बोलणार नाही तर स्वतः त्यांच्या सोबत हे झालेलं आहे.
नाही बाबा नाही.
पहिल्यांदा पहिल्या मुलाच्या टायमाला डिलिव्हरी झालेल्या त्या पाचवीच्या दिवशी, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर पाचव्या दिवशी, त्याला म्हणतात पाचवी.
पाचव्या दिवशी, पाचव्या दिवशी पाचवी म्हणते त्याला गावाला.
हा, पाचवीच्या दिवशी आई मध्ये आवाज आला त्यांना भूताचा. चालेल, चला बघू आपण परत अशीच तुम्हाला घेऊन येईन एखादी झणझणीत खबर. Bye bye.
Bye bye.